गोवंशाची बेकायदेशीर कत्तल आणि विक्री, आरोपींवर थेट मोक्का कारवाई. राज्यात पहिल्यांदाच अशा गुन्हेगारी टोळीतील तिघांवर मोक्का. बदलापुरातील बेकायदेशीर गोमांस विक्री प्रकरणात एसीपी शैलेश काळे यांची मोठी कारवाई. बदलापूर शहरात गोवंश जनावरांच्या बेकायदेशीर कत्तल व मांस विक्री प्रकरणात एसीपी शैलेश काळे यांनी मोठी आणि ऐतिहासिक कारवाई केली आहे. अशा प्रकरणांतील गुन्हेगारांच्या एका टोळीवर थेट मोक्का अंतर्गत ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमुळे अशा प्रकारचे गुन्हे करणाऱ्यांचे धाबे आता चांगलेच दणाणलेत. अंबरनाथ विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या बदलापुरातील बेकायदेशीर गोमांस विक्री प्रकरणात थेट मोक्का महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम अंतर्गत ही कारवाई करण्यात आली आहे. राज्यात पहिल्यांदाच अशी कारवाई करण्यात आली असून या कारवाईमुळे अशा बेकायदेशीर धंद्यात गुंतलेल्या टोळ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणातील गुन्हेगारांनी एक संघटित टोळी तयार करून आर्थिक फायद्याकरिता हे गुन्हे केल्याचं तपासात उघड झालंय. त्याच कारणामुळे गुन्हेगारी पद्धती लक्षात घेऊन पोलिसांनी या प्रकरणात थेट मोक्का लागू करण्याचा निर्णय घेतला. यामध्ये टोळीचा म्होरक्या कैश मनसूर शेख असून त्याचे साथीदार कैफ मनसूर शेख आणि सैफ मनसूर शेख या तिन्ही आरोपींवर ही मोक्का कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई अशा प्रकरणांमधील राज्यातील पहिलीच मोक्का कारवाई असून यामुळे गुन्हेगारांच्या मनात एकच धडकी भरली आहे. तर या प्रकरणातील इतर आरोपींचा देखील शोध सुरू असल्याची माहिती पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिली आहे.
बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशन अंतर्गत सदरचा गुन्हा जो आहे तो मागील महिन्यात 9 तारखेला दाखल होता. त्यातील मुख्य आरोपी जो आहे तो आम्ही या अगोदरच त्याच्यावरती अटकेची कारवाई केली होती. त्यानंतर इतर दोन मुख्य आरोपींचा आम्ही शोध घेत होतो. त्यामध्ये बदलापूर वेस्ट पोलीस स्टेशन अंतर्गत जो गुन्ह्याचा तपास सुरू होता त्यामध्ये PI Shri Gajjal आणि API Aralkar त्यांची टीम आणि आमचे ACP जे आहेत ते या तपासामध्ये कार्यरत होते. त्यांनी महत् प्रयत्नांनी हे दोन इतर आरोपी आपण अटक केलेले आहेत. टोटल 4 पैकी 3 आरोपींना आपण अटक केलेलं आहे आणि शिवाय त्यांचा पूर्व इतिहास पाहता आपण याच गुन्ह्याला मोक्का अंतर्गत कारवाई केलेली आहे. पुढील तपास जो आहे तो ACP Shri Shailesh Kale करत आहे. आतापर्यंत जे 3 आरोपी अटक केलेले आहेत त्या तिघांवरती आपण मुख्य कायद्याअंतर्गत कारवाई. या गुन्ह्याचा तपास जो आहे ACP दर्जाच्या अधिकाऱ्याकडे आपण दिलेला आहे. महाराष्ट्रात पहिल्यांदाच आपण यामध्ये मोठा मोक्या अंतर्गत ही कारवाई केलेली आहे आणि असे प्रकार घडू नये म्हणून योग्य प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येत आहे.